संदीप जी सामनाच्या संपादकीय मधून पुन्हा एकदा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीवरती टीका करण्यात आलेली आहे खर तर कॅफे म्हणून त्यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिलेली होती हे हिनवलं होतं आज त्यांनी असं म्हटलेलं आहे खर तर मनसे आणि भाजपची तन मन आणि धनाची युती आहे मुळात असं आहे ना की हा प्रत्येकाच्या काय त्याला म्हणतो आपण संस्कृतीचा भाग आहे एखाद्याची संस्कृती असते चांगली कि तो आपल्याकडे सत्ता असो किंवा सत्ता नसो तो संस्कृती जपत जा असतो जाऊन लोकांना भेटणं ही महाराष्ट्राची आपली परंपरा आहे महाराष्ट्राची संस्कृती आहे काही जण स्वतःच्या भावाला स्वतःच्या पुतण्याला नातू झाला तरी त्याला जाऊन भेटायची त्यांची संस्कृती नाही पण काही लोक संस्कृती पाळतात उपमुख्यमंत्री असले तरी फडणवीस साहेब येत होते जेव्हा ते विरोधी पक्षात होते तेव्हा सुद्धा येत ते ते होते ते त्याच्या आधी फक्त आमदार होते तेव्हा सुद्धा येत होते त्यामुळे त्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि त्यामुळे ते संस्कृती पाळतात काही लोकांचे कडे ती संस्कृती नाही त्यामुळे ते स्वतःच्या सख्या भावाला पुतण्याला मुलगा झाला तरी जाऊन भेटत <coughs> नाही त्यांची संस्कृती आहे त्यामुळे एखाद्याने संस्कृती पाळली तर तो, तो वाईट कसा आणि अहंकार ज्याने बाळगला तो चांगला कसा याचं उत्तर राऊतांनी द्यावं दुसरी महत्वाची गोष्ट मला असं वाटत स्वतःचीच परंपरा विसरलेली आहे म्हणजे मी जे सांगतो ते प्री उद्धव ठाकरे गिरा उद्धव ठाकरे यांच्या आधीची गोष्ट जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मातोश्रीवर होते तेव्हा लालकृष्ण आडवाणी असतील सुषमा स्वराज असतील राजनाथ सिंग असतील अगदी सन्मान्य शरद पवार साहेब असतील किंवा मुरली देवरा असतील सगळे लोक मातोश्रीवर जायचे ना भेटायचे बाळासाहेबांबरोबर जेवायचे मग काय लोक त्यावेळेला असं बोलली का की मातोश्रीनी काय खानावळ उघडली आहे म्हणून त्यामुळे आपली संस्कृती काय आहे हे संजय राऊत तर विसरलेलेच आहेत पण शिवसेना सुद्धा विसरलेली आहे की महाराष्ट्राची संस्कृती काय महाराष्ट्राची परंपरा काय आणि त्यामुळे यांना झालेला हा मूळव्याध आहे आणि तो मूळव्याध असा बाहेर संजय राऊत अग्रलेखाच्या रूपाने लिहितात त्यामुळे त्याला काही फारसं महत्व देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही आदित्य ठाकरे यांनी काल कॉपीविद सकाळमध्ये बोलताना म्हटलंय की मनसेकडून अजून मधून प्रस्ताव येत असतो भूमिका बद्दल होऊ शकतो मला असं वाटतं आदित्य ठाकरेंना आम्ही दोन हजार सतराला प्रस्ताव दिला होता त्यावेळेला त्यांनी तो नाकारला त्याच्यानंतर ना आमच्याकडनं कुठलाही प्रस्ताव दिला गेलेला नाही आणि आता प्रस्ताव देण्याचा काही संबंध सुद्धा नाही राज ठाकरे यांचं घर कॅफे झालेला आहे भाजपचे नेते आशीष शेलार प्रसाद लाड यांच्यासाठी तिथं जागा राखीव असते तुम्हाला याचं उत्तर दिलंय मला वाटतं ना उत्तर दिलंय गणेशोत्सव सध्या मागे गणेशोत्सव सुरू होईल कधी कधी चारपुकचा राज्यात व्हायचं अजूनही विसर्जन वाट पाहत पाहतोय कसं पाहतंय कधीतरी प्रश्नाकडे आज राख मला असं वाटतं याच्यावर अतिशय संवेदनशीलपणे या सगळ्या प्रश्नांवर बघितलं पाहिजे आणि मुळात या सगळ्या गोष्टी करताना जी आपली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील काय असतील त्यांना विश्वासात घेऊन सरकारने काम केलं दुसरं एक महत्वाचं काल एकनाथ शिंदे आणि शरद पवार एका कार्यक्रमामध्ये का होते आणि दोघांनी एकमेकांची स्तुती केल्याचं पाहायला मिळालं एकनाथ शिंदे म्हणाले की शरद पवार नेहमी गुगली टाकतात मात्र माझ्यावर त्यांनी कधी गुगली टाकली नाही आणि भविष्यात कधी टाकणार नाही कधी कधी काय होतं गुगली टाकलेली कळत नाही माणसाला म्हणून त्याला गुगली म्हणतात मध्ये कौतुक करताना शरद पवार आणि गुगली टाकली असं म्हणायचंय मी तुम्हाला क्रिकेटचं तुम्ही म्हणून सांगितलं की गुगली यालाच म्हणतात की जी कळत नाही त्याला गुगली म्हणतात त्यामुळे कधी टाकली असेल कळली असेल नसेल मला माहित नाही पण महायुती आणि महाविकास आघाडी असताना दोन्ही नेते वेगवेगळ्या पक्षामध्ये होते विरोधामध्ये होते एकमेकांच्या पण एकनाथ शिंदे स्वतः म्हणतात की शरद पवार मला अधूनमधून फोन करतात आणि मार्गदर्शन करतात चांगली गोष्ट आहे महाराष्ट्राचे सिनियर लीडर आहेत जर मार्गदर्शन करत असतील तर शिंदे साहेबांनी त्यांचं सा मार्गदर्शन घेतलं पाहिजे भविष्यात त्यांना कदाचित फायदा होऊ शकतो त्याचा शिंदेचे मंत्री सध्या नाराज आहेत कॅबिनेट समोर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि कुठेतरी मुख्यमंत्री कार्यालय आपल्या अधिकार क्षेत्रात हस्तक्षेप करते असं त्यांचं म्हणणं आहे त्यामुळे नाराजी आहे कसं सरकारचा अंतर्गत प्रश्न आहे त्याच्यावर आपण काय बोलणार ईव्हीएम मधला डेटा डिलीट करू नका असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे पुढच्या महिन्याच्या मला वाटतं की याचिका त्याच्या संदर्भात दाखल झाली आहे अनुषंगाने असेल विशेषतः दिल्ली निकालांच्या नंतरच असं का सर्वोच्च न्यायालयाला सांगावं लागलं असं हा आता समजा जर ती याचिका कोर्टाने अॅक्सेप्ट करून घेतली असेल तर त्यांचे जे आरोप आहेत मला असं वाटतं एखाद्याला जर एखाद्या गोष्टी बद्दल शंका असेल तर ते शंकेचं निरसन करणं हे लोकशाहीमध्ये कर्तव्य आहे त्या त्या यंत्रणेचं लोकसभा निकाल लोकसभा निकाला महाराष्ट्राचा विशेषतः महाराष्ट्राच्या विधानसभा निकालानंतर ही याचिका एकंदरीतच महत्वाची मानली जाते मी तुम्हाला तेच म्हटलं ना जर लोकांच्या मनात शंका असेल आणि त्याच्यामध्ये पारदर्शकता नसेल तर लोकशाहीमध्ये लोकांचं समाधान करणं हे लोकशाहीमधल्या कुठल्याही यंत्रणेचं काम आहे आणि कर्तव्य आहे ते त्यांनी बजावलं पाहिजे संदीपजी काही दिवसांपूर्वी मुंबईतल्या मध्ये एक बेस्टचा बेस्ट बसचा अपघात झाला होता ज्यामध्ये अनेक मुंबईकरांचा जीव गेलेला होता मात्र यामध्ये पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलंय जे काही पुरावे पोलिसांनी ठेवले कोर्टामध्ये त्यामध्ये असं म्हटलं की जो ड्रायव्हर होता संजय मोरे त्याला कमी दृश्यमानतेचा त्रास होता त्याचबरोबर हाय बीपीचा त्रास होता तो कुठल्याही पद्धतीने फिट नव्हता कुठल्याही प्रशिक्षणाशिवाय त्याला हे काम देण्यात आलं बेसचा हा सगळा मुळात बघा बेसचा कारभार भोंगळ होण्याची कारणं जर आपण बघितली तर आता ज्या बसेस आहेत माझं वाटत ती बससुद्धा ही कंत्राटदारानं दिली होती आता कंत्राटदार जे आहेत ते कोणाला तिथे ड्रायव्हर म्हणून नेमणूक करतायत काय करतायत याच्यावर बीएसटीचा कंट्रोल नाही तो कंट्रोल असला पाहिजे आणि तसा मुद्दा त्या करारनाम्यात टाकला पाहिजे ही महत्वाची गोष्ट आहे कारण शेवट हा लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे जीबीएस जो आजार आहे